मुलींनो, मी बोलले ना की प्रत्येकाला वाईट वाटतं, राग येतो. पण 4 वर्षाचं एवढंसं मुसलमानाचं पोर टोपी घालताना लाजत नाही अगं. ते आनंदाने टोपी घालतं, ते संध्याकाळी मदरशात जातो, ते कुराण पठण करतं. आणि आमच्या 12वीतल्या मुलांना गीता माहिती नाही, पसायदान पाठ नाही. परवा एक मुलगा येऊन विचारला, पसायदान कुठं शोधू? म्हणलं, कुठं काय शोधतोस? कुठं शोधू? म्हटलं जा गुगलवर आणि कर सर्च आता पसायदान कुठं शोधू. घरात म्हटलंच नाही कधी. Oh God you are great अशी सगळी प्रार्थना शिकवली जाते, पण घरात विचारलं जातं, O God Krishna you are great, O God Rama you are great. Ramayan सांगितलं जातं? एक वाक्य म्हणायचं, रामायण सांगितलंच जातो, चरित्रच आहे ते, आता किती वेळा ऐकायचं? रामायण 1000 वेळा ऐका, अनुकरणीय आहे. माणसाने कसं वागावं हे रामायणात शिकवलेलं आहे, आणि माणसाने कसं वागू नये हे महाभारतात सांगितलेलं आहे.